Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकांचं मत जर तुम्हाला जाणता येत नसेल तर तुम्ही व्यक्त कृपया करून होऊ नका. आणि आम्ही सर्वसामान्य माणसाच्या कट्ट्यावरती बसतो, त्या कट्ट्याचा उल्लेख त्यांनी मागच्या एका बाईटमध्ये केलेला होता. तर त्यांना मला सांगायचं आहे की क्रांती आणि बदल हा कट्ट्यावर सर्वसामान्य माणसांच्या बसूनच घडतो. कुठल्या एका दुकानातून ऑफिसच्या गाळ्यात बसून लोकांच्यात आणि क्रांती आणि बदल हा घडत.
आता नाना विट्यात काय माहित नाही, पण उद्या नक्की आम्ही नानांकडे जाऊ आणि नानांना चहा प्यायला तर बोलू, नाही तर आम्ही तर नानांपाशी चहा पिऊ, पण नानांना तुम्ही सिरियस घेऊ नका एवढं प्रामाणिक सांगतो.
पाटील यांचा. कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही? अरे नाही, अरे नाही, अरे नाही. मान्य विशालदादा पाटील यांचा, खासदार विशालदादा पाटील यांचा.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
पूर्ण महाराष्ट्रात ही सांगलीची निवडणूक चर्चेली गेली आणि ज्या टॅगलाईनवरती ही निवडणूक लढवली गेली, वारं फिरलंय अशा टॅगलाईनवरती ही निवडणूक लढवली गेली. आणि सध्या जर मी इथं उभा आहे, आता वारं फिरलेला आहे आणि हा पाऊस यायला लागलेला आहे. सांगलीची निवडणूक ही विशाल पाटलांनी जिंकलेली आहे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज लोकसभेची सांगलीच्या निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आपले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील हे साधारणपणे एक्क्याण्णव हजार ते एक लाख मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. खरं पाहिलं तर विशालदादांना खानापूर तालुक्याबद्दल फार थोडीशी काळजी वाटत होती, कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खानापूर तालुका आणि मतदारसंघाबद्दल वेगवेगळ्या स्वरूपाच्या घोषणा करण्यात आल्या, परंतु सर्वसामान्य जनतेनं हातात हातात एकदा निवडणूक घेतल्यानंतर त्याचं निकालात कसं रूपांतर होतं आणि कशा प्रकारचे मतं मिळू शकतात ते आज खानापूर तालुक्यानं विटा शहरानं दाखवून दिलेलं आहे. खरं तर आमच्या विशाल दादाच्या कार्यकर्त्यांची जी टीम आहे, टीम विशाल म्हणून आम्ही जे कार्य काम करत होतो त्याच्यामध्ये आम्ही कधीही पोकळ कुठल्याही मोठ्या घोषणा केल्या नाहीत. मात्र सर्वसामान्य जनतेला आम्ही विशाल दादांची जी भूमिका आहे ती पटवण्यात आम्हा सगळ्यांना यश आलं आणि त्याचंच मता त्याचंच आज फलित म्हणून विटा शहरामध्ये साधारणपणे सतराशे मतांना आम्ही प्लसमध्ये गेलेलो आहोत आणि खानापूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या फरकाने आम्ही प्लसमध्ये गेलेलो आहोत. ही सगळी पुढच्या एका चांगल्या भविष्याची नांदी म्हणायला हरकत नाही. तर झालेल्या ह्या सर्व निकालाबद्दल मी विटा शहरातील सर्व कार्यकर्त्यांचे, नागरिकांचे आणि खानापूर तालुक्यातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो.
खरं तर खानापूरची ही निवडणूक नेते एकीकडे आणि जनता एकीकडे होती आणि हे एकदा दाखवून दिलेलं आहे.
आज झालेल्या निकालावरून हे स्पष्ट झालं की लोक लोकांचा जनभावना ही काय आहे ही ह्या इलेक्शनमध्ये येथील नेत्यांना ओळखता आली नाही असं म्हणता येईल. लोकांचा जनाधार एका बाजूला होते, अं, प्रस्थापित नेते सर्व एका बाजूला होते. अं, तळागाळातील कार्यकर्ते, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्ते या सगळ्यांचं संघटन करण्यात खऱ्या अर्थाने विशाल दादांना यश आलं आणि त्या यशाचं रूपांतर आजचा हा निकाल झाला. कमीत कमी एक लाखाच्या मत मताधिक्याच्या आसपास विशाल दादांचा अं, भाजपच्या उमेदवाराच्या वरती अं, विजय संपादित झालेला आहे. आणि हा विजय संपादित करत असताना त्या मागील चार दिवसामध्ये काही प्रकारच्या कॉन्ट्रावर्सी तयार झालेल्या होत्या की आमचे डंपरभर गुलाल तयार आहेत, जेसीबी तयार आहेत. त्यांना एवढंच सांगायचं आहे की लोकांचं मत जर तुम्हाला जाणता येत नसेल तर तुम्ही व्यक्त कृपया करून होऊ नका. आणि आम्ही सर्वसामान्य माणसाच्या कट्ट्यावरती बसतो, त्या कट्ट्याचा उल्लेख त्यांनी मागच्या एका बाईटमध्ये केलेला होता. तर त्यांना मला सांगायचं आहे की क्रांती आणि बदल हा कट्ट्यावर सर्वसामान्य माणसांच्या बसूनच घडतो. कोणत्या एका दुकानात आणि ऑफिसच्या गाळ्यात बसून लोकांच्यात आणि अं, क्रांती आणि बदल हा घडत नाही.
खरं तर त्यांनी विजयाची तयारी देखील केली होती, मग काय उत्तर द्याल?
त्यांनी कोणता निकष विजयाचा लावलेला होता ते काय आम्हाला माहित नाहीये, पण आम्हाला अं, आत्मविश्वास होता. आम्ही केलेल्या कामाच्या बळावर, विशाल दादाच्या सर्व टीमने केलेल्या कामाच्या बळावर आम्हाला विश्वास होता की आम्ही नक्कीच हा विजय संपादित करू.
खरं तर खानापूर मतदारसंघात आणि विटा शहरात लीड जे ज्या टीमनं मिळवून दिलेला आहे ती ही टीम आहे. अं, काय सांगाल?
आज विशालदादांचा विजय म्हणजे सर्वसामान्य विटेकर, खानापूर तालुका असेल किंवा पूर्ण सांगली जिल्हा, आज विशालदादांच्या पाठीमागे बघितलं आपण बारकाईनं तर विशालदादांच्या पाठीमागे हा कुठलाही नेता पहिल्या फळीतला नव्हता. पूर्ण संपूर्ण टीम विटेतली आणि सर्वसामान्य जनता होती. आज हा विशालदादांचा विजय नसून हा पूर्ण सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आणि ह्याच्यातून एक लक्षात घ्यावं की ही परिस्थिती अशी झाली की जनता वेगळीकड आणि नेता वेगळीकड. तर आज ह्या निवडणुकीनं नेत्यांना सुद्धा विचार करायला भाग पडलं की तुम्ही फक्त पक्ष बघून उपयोग नाही, जनतेचं मत किंवा जनतेचं सर्वसामान्य लोकांना जे आज त्यांना वेगवेगळ्या महागाई असेल, बेरोजगारी असेल, वेगवेगळ्या गोष्टीतून वाईट वेळेत त्यांना वावरायला लागत होतं, जनता त्रस्त होती. पण ठराविक काही नेते मंडळी असतील किंवा वेगवेगळे असतील यांनी जनतेचा विचार केला नाही. त्यामुळे विशाल दादा जवळपास एक लाख मतांनी निवडून आले, म्हणजे सर्वसामान्य जनतेचा आणि सर्वसामान्य लोकांचा हा विजय आहे.
खरं तर दोन्ही नेते एकीकडे होते, संजय काकांचा प्रचार आघाडीवर होतो, परंतु जनतेनं कौल वेगळा दिलेला आहे.
आपण जर सर्वप्रथम बघितलं तर या ठिकाणी मी सर्वप्रथम विशालदादा पाटील यांचं अभिनंदन करतो आणि जरी नेते एकीकडे असले तरी सामान्य जनतेच्या मनात काय होतं हे त्यांना समजून आलं नाही आणि सामान्य लोकांनी हे इलेक्शन आपल्या हातात घेऊन अतिशय ते तडीस देऊन या ठिकाणी विशालदादा पाटील यांना विजयी केलेला आहे. आपण जर बघितलं तर या इलेक्शन मधून दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन झालंय यामधून एकच संदेश या जनतेने या अ, अ, सगळ्या नेत्यांना दिलेला आहे की कोणीही जनतेला गृहीत धरू नये आणि जनतेने एकदा जर हातात इलेक्शन घेतलं तर काय त्याचा रिझल्ट येतो हे आपल्याला या इलेक्शन मधून दिसून आलेलं आहे.
खरं तर संजय काकांचे कट्टर समर्थक म्हणून प्रताप सुतार यांनी काम केलेलं होतं, परंतु या निवडणुकीत त्यांनी विशाल पाटलांचा हात धरला.
आज वैयक्तिक आम्ही मान्य संजय काकांच्या वरती नाराज नसून भाजपाच्या सरकारच्या मोदींच्या कामावरती नाराज होऊन आम्ही विरोध केलेला आहे. आम्ही वैयक्तिक संजय काकांना विरोध केलेला नाही. आम्हाला सत्ता बदल पाहिजे होते म्हणून केला.
आजच्या विजयाबद्दल काय सांगा?
आजचा विजय हा आमच्या सर्व नगरसेवकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्यांनी जे काम करून जो विजय संपादन विशालदादांना दिलाय तोच फक्त जनतेला हा विजय समर्पित केलेला आहे.
विटा शहरामध्ये संजय काका लीड घेतील असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात बघितलं तर विशाल पाटलांचा लीड आहे.
प्रत्यक्षात जर विचार केला, आज मी एक यंत्रमाग व्यावसायिक म्हणून काम करतोय विटा शहरामध्ये. गेली तीन पिढ्या झाला आमचा यंत्रमागाचा व्यवसाय. या गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणामुळे यंत्रमाग व्यावसायिक आणि त्याच्यावर काम करणारा सर्व कामगार आहे हा देशोधडीला लागलेला आहे. दहा वर्षामध्ये प्रत्येक गोष्टीच्या यंत्रमागाच्या लाईट बिला संदर्भातल्या असतील, जीएसटी नोटबंद जीएसटी नोटबंदीनंतर यंत्रमाग व्यवसाय झालेला नुकसान असेल, त्याच्यावर कुठलीही ठोस उपाययोजना यामध्ये आलेली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की हे यंत्रमाग धारक आणि यंत्रमागवर काम करणारे छोटे छोटे घटक आहेत, हे सगळे देशोधडीला लागलेलं आहे. हे फक्त भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या ध्येय धोरणामुळे घडलेलं आहे आणि भाजप नको, भाजपची ध्येय धोरण नको म्हणून आम्ही विशाल पाटलांना पूर्णपणे ध्येय धोरण नको म्हणून आम्ही विशाल पाटलांना पूर्णपणे ताकद ह्यावेळी द्यायचा प्रयत्न केला आणि ते चांगल्या मतांना निवडून आलेत. यामध्ये यंत्रमाग धारक आणि सर्व त्याच्यावर काम करणारे घटक कामगार या सर्वांनी देखील यामध्ये साथ दिलेला आहे. सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचं पण एक आभार मानतो.
आजचा विजय हा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेचा विजय हा मानला पाहिजे. जनतेने जर इलेक्शन हातामध्ये घेतले तर काय घडू शकते हे आज सांगली जिल्ह्यामध्ये दिसलेलं आहे. आज हा विजय हा नियतीला सुद्धा मान्य आहे. हा किती फुटावर आज वर्षाव होत आहे. आज आज पूर्ण वरुण राजा सुद्धा खुश आहे, संपूर्ण सृष्टी खुश आहे आणि आणि वारा पूर्ण बदललेला आहे आणि देवा धर्माला सुद्धा हे मान्य आहे.
वारं बदललंय.
आणि हा वर्षावन हा खऱ्या अर्थानं जल्लोष झालेला आहे, सर्वसामान्यांचा जल्लोष झालेला आहे. व या जल्लोषाचा उपयोग सर्वसामान्यांसाठी सर्व समा समावेशक पद्धतीने करण्यात येईल याची ग्वाही आम्ही सर्वजण कार्यकर्ते या निमित्तानं देतो.
विजय अनेक प्रस्थापितांना धक्का देत हा खऱ्या अर्थानं जनतेनं हातात घेतलेल्या निव लोकशाही मार्गाने झालेला विजय आहे. तसंच या भाजपची सर्व उद्योगधंद्यांना आडकाठी आणणारी धोरणं ह्या विजयाला कारणीभूत झालेली आहे.
बघितलं तर हा विजय जनतेचा विजय आहे. आज ही निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली होती आणि त्या एका दृष्टीनं बघितलं तर ही एक उद्योगधंद्याच्या दृष्टीनं स- फार महत्वाची निवडणूक आहे. आज उद्योगधंदे सगळे मोडकळीला निघालेत, त्यात आमचा हा उद्योग ह्या यंत्रमाग व्यवसायाचा पूर्ण हा मोडकळीत निघाला आणि ह्याला कुठंतरी चालना मिळावी ह्यासाठी आम्ही विशाल पाटील यांच्या मागं राहिलो आणि त्याला आम्हाला यश आलं. आज हे कामगार वर्ग असेल, सगळा जनता असेल, ही सगळी त्यांच्या पाठीशी राहिल्यामुळं आज त्यांना यश मिळालं आणि ह्यातच आम्हाला समाधान.
खर तर विरोधकांनी गहो दिलसे संजय काका फिरसे असा डायलॉग वापरला.
तो जो त्यांनी नारा दिला होता तो आता जनतेनं स्पष्टपणे नाकारलेला आहे, तो नारा चाललेला नाही, तेवढं तुम्ही सांगेल.
आज जो विशाल पाटलांचा विजय आहे त्यात विटा नगरी सहित सर्व खानापूर तालुक्याचं भरभरून योगदान आहे आणि ही कुठल्या व्यक्ती विशेषच्या विरोधाची निवडणूक नव्हती. जनता त्राहिमाम त्राहिमाम करायला लागल्यामुळं, हे जनतेतून उठाव झाल्यामुळं, या जनतेचा उठाव आणि जनतेच्या उठावामुळे विशालदादा पाटलांना एक लाख मताचं भरभरून यश मिळालेलं आहे. हा विरोध व्यक्तीला नसून भारतीय जनता पार्टीच्या कार्याला आणि भारतीय जनता पार्टीच्या धोरणाला विरोध आहे. भारतीय जनता पार्टीचं धोरण आप जगू जग बुडालं तरी चालल, पण त्यांना जगाय पाहिजे. जनता त्राहिमाम त्राहिमाम करायला लागलेली आहे, त्यामुळे हा जनतेचा उठाव आहे. विट्यातल्या सर्व नगरसेवकांनी कुठल्या धमकीला, कुठल्या प्रलोभनाला बळी न पडता स्वयंपूर्ण होऊन आणि ग्रामीण जनतेनं स्वयंपूर्ण होऊन विशालदादा पाटलांचं काम केलेलं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले की हा जनतेनं विजय आहे आणि आता जर बघितलं तर खानापूर मतदारसंघात काँग्रेस संपली असं सांगितलं जात होतं, पण आता काय बरं?
तरी
ज्याने ज्याने जे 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 लोक काँग्रेस संपली असं म्हणत होते त्यांना हे विजयाची चपराकच दाखवून देते काँग्रेस कुठं आहे ती.
संपलेलं नाही,
काँग्रेस मला वाटतं ह्या मतदारसंघामध्ये रुजलेली आहे, फार जुन्या काळापासून असल्यामुळं कुणी संपलं म्हणलं म्हणून काँग्रेस संपत नाही. काँग्रेसची मुळे या मतदारसंघामध्ये रुजली गेलेली आहेत, त्यामुळं हा जनतेचा विजय आहे.
विरोधकांनी आरोप केले त्याबद्दल काय?
विरो- विरोधकांनी आरोप केले, विरोधकांचं काम आहे आरोप करणं, पण मला वाटतं त्याला मी महत्व देत नाही, कारण ही निवडणूक गुलाल आता उदळ आहे सगळीकडे,
गुलालाच काय करणार? त्याने आणलेला
उधळून टाकला.
उधळून टाकला.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे विट्यातील जे अनेक कार्यकर्ते आहेत ते विजयाचा जल्लोष करत आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर विट्यातील अनेक नगरसेवक असतील, युवा नेते असतील, हा विशाल पाटील यांचा विजयाचा आनंदोत्सव साजरा करत आहेत. अं, खरंच दोन तीन दिवसापूर्वी जे विरोधकांनी खोकल्यांना गुलाल आणला होता त्याचं काय करणार आहे?
आता विरोधक विरोधक म्हणू नका, असे शंकर नाना आमचे म्हणालेले, पण शंकर नाना जरा अतिउत्साहाने म्हणाले, पण आम्ही शंकर नानाची गोष्ट कुठली सिरियस आम्ही बी घेतली नव्हती आणि विट्यात बी कुणी घेतली नव्हती, कारण नाना मनानच ते म्हणत होते. त्यामुळे आम्ही नानांना ऑफर बी दिलेली, नाना तुमच्या काम केलं असेल तुम्ही त्याचा आम्ही सन्मान करतो, पण तुम्ही उगं एवढं मोठं अं, अशा गोष्टी बोलू नका की एवढं जी सीपी एवढं, कारण आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स किंवा आम्हाला पूर्ण खात्री होती की विशाल दादा त्याबद्दलचं जनमत काय होतं. त्यामुळे नानांना आम्ही सांगितलेलं होतं की नाना एवढी झेप किंवा अतिउत्साह चांगला नाही. आणि आता काय बघितलं, आता नानांना आता थोड्या वेळाने फोन करणार आहे आम्ही. आता गोलाल
तर त्यांनी सांगितलं तो विट्यात थांबा, थांबलेत का?
आता नाना भेटतात काय माहित नाही, पण उद्या नक्की आम्ही नानांकडे जाऊ आणि नानांना चहा प्यायला तर बोलू, नाही तर आम्ही तर नानांपाशी चहा पिऊ, पण नानांना तुम्ही सिरियस घेऊ नका, एवढं प्रामाणिक सांगतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की विट्यात विशाल पाटील हे विजय झाल्यानंतर समर्थकांनी गुलाल आणि फटाक्यांची आतषबाजी करत या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.